हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? आशा करते स्वस्त असेल, मस्त असेल. मी वर्षा तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. जवळजवळ 6 वर्षे संपून 7 वर्ष लागलेलं आहे माझ्या ह्या गोडोलीला, पिल्लूला. आणि खरंच ना म्हणतात ना, लहान मुली कशा मोठे होत्यात त्या खरंच कळत नाही. आत्ता वाटत आहे मला की आरोही मी मांडीवर घेऊन बसले होते आरोहीला, आत्ता एवढी मोठी कसं काय झाली. 6वं वर्ष संपून 7वं वर्ष लागलं. स्वामी तिच्या सर्व इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी आज मी प्रार्थना करते. म्हणून ब्लॉगला सुरुवात करते. छोटासाच बर्थडे सेलिब्रेट करायचा होता, त्याच्यामुळे डेकोरेशन ह्यावेळेस मी वेगळं केलं होतं. डेकोरेशनचं कसं केलं हे शूट करायला टाईम होता, सगळं होतं, पण माझ्याकडे स्टँड तुटलेला आहे, त्याच्यामुळं मला शूट नाही करता आलं. कारण की एका ब्लॉगरचं किंवा रेसिपी शूट करण्याचं दुसरं कोण असेल शूटिंगसाठी, शूट करण्यासाठी, सो त्यांचं जमतं. पण मी ना एकटीच शूट पण करते, एडिट पण करते, व्हॉइस ओव्हर पण करते, सगळे मलाच कामं करायचे असतात किंवा माझं चॅनल आहे तसं. पण कधी कधी हे पण हेल्प करतात, पण हे नव्हते. आणि आरोहीला कधी तर तिच्या मूडवरचा खेळ असतो. ती म्हणजे तिला जर करायचं असेल तर ती थोडीफार हेल्प करते, नाही तर मग करत नाही अदरवाईज. आणि छोटासाच बर्थडे सेलिब्रेट केला आणि केक पण मस्त असा, ती म्हटली होती मम्मा ह्यावेळेस हार्ट आकारचा केक बनव, आणि चॉकलेटचा बनवला होता, फक्त डिझाईन थोडीशी वेगळी बनवली होती. जास्त काही म्हणजे जास्त झगमग पण नाही बनवली आणि जास्त हे पण नाही, मस्त अशी डिझाईन बनवली होती केकची. आणि केक पण खूप सुंदर झाला होता. नंतर औक्षण वगैरे केलं आणि तिला क्यूटसं फ्रॉक मामाने गिफ्ट घेतला होता बड्डेसाठी, म्हणून तिने मामाने घेतलेला फ्रॉक घातला होता, वेअर केला होता. कारण ती बोललीच होती की मला मामाने घेतलेला ड्रेसच वेअर करायचा आहे म्हणून. मस्त असा बड्डे.
नाही, तिला तिकडेच करायचंय. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aarohi, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday to you Aarohi, happy birthday to you.
Birthday वगैरे छान मस्त सेलिब्रेट झाला. आणि आरोहीची इच्छा अशी होती की माझ्या बर्थडे दिवशी हॉटेलमध्ये जेवायला जायचं आणि आजी आजोबाला पण सोबत जेवायला न्यायचं होतं बाहेर. तसं ऑलमोस्ट मम्मी पप्पा बाहेरचं जेवण करत नाहीत, स्किप करतात, म्हणजे असं कधीतरी ठीक आहे म्हणून म्हटलं चला हॉटेलमध्ये जेवण मस्त वगैरे केलं. आणि जेवण झाल्याच्या नंतर थोडंसं एन्जॉयमेंट येतं आरोहीचं चालू होतं. फोटो छान निघत होते म्हणून एक दोन तिचे फोटो काढले. तर फोटोचे पोस्ट बघा तुम्ही बघू शकता, ज्या तिच्या वेगवेगळ्या पोस्ट ती देत होती आणि छान मस्त असे क्यूटसे फोटो निघले होते. आणि खरंच माझी परी आज प्रिन्सेससारखी दिसत होती.
आणि मस्त असं बड्डे वगैरे झाला, जेवण वगैरे झालं आणि आत्ता जायचं कुठं फिरण्यासाठी. सो म्हटलं चला तिच्यासाठी पण आणि मम्मी पप्पासाठी पण फिरण्यासाठी मोस्ट ऑफ म्हणजे मला पण आवडणारी जागा आहे कात्रजचं प्राणी संग्रहालय, झू, उद्यान काही म्हणू शकता तुम्ही. आणि याच्या अगोदर मी एक दोन वेळेस तिला नेलं होतं, ती छोटी होती तेव्हा. आणि कसं 2 पॉईंट फॅमिलीसाठी पिकनिक स्पॉटसुद्धा आहे तो, मस्त वगैरे निसर्गरम्य वातावरण आहे. सेकंड, लहान मुलांना वेगवेगळे प्राणी, पक्षी तसेच झाडे, वनस्पती यांची तुम्ही लहान मुलांना हसत खेळत माहिती देऊ शकता. आणि कोणत्याही हसत खेळत माहिती दिलेली लहान मुलांच्या पटकन लक्षात बसते. त्याच्यामुळे एक मला कात्रजचं उद्यान आवडतं मेन म्हणजे. आणि वेगवेगळे पक्षी प्राणी तसेच आहेत, मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला बघण्यासाठी. आणि मम्मी पप्पांनी पण बघितलेलं नव्हतं म्हणून चला म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा हे प्लेस एकदम मस्त आहे. सो त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी आम्ही कात्रज गार्डनमध्ये गेलो होतो. सो त्याच्याऐवजी मी घरामध्ये एक होम डेकोर बनवलेलं होतं पिस्त्याचे सालीपासून. ते कसं बनवलं ते एका मिनिटामध्ये सांगते. कार्डबोर्ड घेतलं केकचं, त्याला मस्त असं ब्ल्यू कलर द्यायचा. या ठिकाणी तुम्ही कोणताही कलर देऊ शकता. त्याच्यानंतर मी पिस्त्याचे पीसेस अशा पद्धतीने मी गोल सर्कलमध्ये मस्तपैकी सजवून घेतले. त्याच्यानंतर ना तुम्ही याला कोणताही कलर देऊ शकता, तर मी वेगवेगळा कलर दिला. त्याच्यामध्ये तुम्ही पर्ल्स म्हणजे मोती, काच वगैरे डेकोरेशनसाठी चिटकू शकता. मी अशा पद्धतीने काच आणले होते, फक्त आणि फक्त 85 रुपयामध्ये शोपीस बनवून तयार झालेला आहे. आणि I hope तुम्हाला हे शोपीस कसं आवडलं का नाही ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. सो नेक्स्ट डे म्हणजे दुसऱ्या दिवशी मस्तपैकी सकाळी डब्बा केला, म्हणजे चपाती भाजी वगैरे लोणचं. आणि मी प्रॉपर तयारीनिशी गेले होते, पंतरवाळ्या नेल्या होत्या म्हणजे कागदाच्या बताई वगैरे, पेरू, चाट मसाला वगैरे, भेळ करण्यासाठीचं सगळं साहित्य, कारण की अशा वातावरणामध्ये चटपटीत खायची काहीतरी इच्छा होत असते. आणि मी आता तुम्हाला इथं 2 पॉईंट सांगत आहे, कोणाला पटेल नाही पटेल, पण माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघितल्याच्यानंतर मला असं वाटतं की अशा ठिकाणी म्हणजे पॉप्युलर जे ठिकाणं असतात जिथे चाट ना खूप एक्सपेन्सिव्ह असतात, कशा बनवतात काय बनवतात हे आपल्याला माहीत नसतं. त्याच्यामुळे मी लहान मुलं असतील किंवा आपली सेफ्टीसाठी मी घरी येऊनच जे चाटचं जे सामान असतं, सो जिथं शक्य असेल पॉसिबल असेल नेण्याचं, सो तिथं आपण घेऊन जाऊ शकतो, पण जिथं नसेल तिथं आपण बाहेरचं खाऊ शकतो. त्याच्यामुळं मी भेळीचं सगळं सामान मी घरी येऊनच रेडी करून नेलेलं होतं, पाण्याची बॉटल्स वगैरे, कारण की फिरून फिरून तहान लागते, भूक लागते, लहान लेकरं जर असेल तर लागतेच लागते. तिकीट वगैरे आम्ही घेतल्या अगोदर, एंट्री केली. एंट्री केल्याच्या नंतर बघा आता ही थंडीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे छोटी छोटी मुलं सुद्धा पिकनिकसाठी इथं आलेले होते मस्त असे. आणि खरंच त्यांचं लहानपण बालपण हे खरंच वेगळंच असतं. आणि त्या दिवशी चिल्ड्रन्स डे होता, त्याच्यामुळं I hope मग त्याचं सेलिब्रेशन करण्यासाठी बहुतेक ह्या बऱ्याचशा स्कूल आलेल्या होत्या, कारण की त्यांच्या शिक्षकांहून बोलण्याहून किंवा मग त्यांनी कसे पार्टी टाईप समोसे वगैरे आणलेले होते तिथं, त्याच्यामुळं मला असं वाटतंय की चिल्ड्रन्स डेचं सेलिब्रेशन करण्यासाठी पण तिथं घेऊन आलेले होते. आणि सकाळचं वातावरण I think 11:30 11चं वातावरण हे होतं, त्याच्यामुळं खूप छान व्ह्यूज येत होते, व्ह्यू येत होता. आणि मस्त असं तिथं फाउंटेन पण सुरू झालेलं होतं मस्तपैकी. आणि मग तिथं मस्तपैकी आरूचे फोटोसुद्धा काढले, व्हिडिओज पण काढले. आणि एंट्री करताच मस्त असं तुम्हाला हे पाण्याचं फाउंटेन बघायला भेटतंय, त्याच्यामुळं खूप मन प्रसन्न वाटत होतं. त्याच्यानंतर एक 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 आम्ही प्राणी बघायला सुरुवात केली. तुम्हाला या व्हिडिओमध्ये खूप सारे प्राणी पक्षी वगैरे बघायला भेटते. तुम्ही पण एन्जॉय करा आणि आम्ही पण एन्जॉय ऑलरेडी केलेलीच आहे. तुम्हाला जर असेल तर नक्की ह्या उद्यानाला भेट द्या. पुण्यामध्ये असाल तर आणि पुण्यामध्ये राहताय आणि तुम्ही ह्या उद्यानाला भेट नाही दिलं असं होऊ शकत नाही. पुणेकरांना उठा आणि या संडेला कात्रज गार्डनमध्ये नक्की नक्की व्हिजिट करा. जाताना आपली खाण्यापिण्याची सोय <laughs> म्हणजे आपल्या खाण्यापिण्याचं सामानसुद्धा घेऊन.
नाही. हे तसं काय नसते. तो तिथे तर किती मोठे बसलेत, 1 2 3 4 मोपता नाही देणार बाबा. ते उन्हात पण कसे बसले छान छान. हे पा, बाय बाय. चल स्नेक्स भ्यायचं नसतं बाळा, प्रत्येक गोष्ट ना ऑब्झर्व करायची, नंतर मग तुला यूज पण होतं पेपरमध्ये, ह्याच्यामध्ये लक्षात राहतं. जनरल नॉलेज काय झालं नाही, ते नकली आहे, असली नाहीये. <laughs> अशी फटकेल ना तुला मी.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
पा, काहीच नाही करत आहे. हा चल, भीती घालवायची असेल लहान मुलांना असंच करावं लागतंय, नाहीतर मग हो ना. चल इथं I think लाल कांचन सासव कासव सासव मध्ये.
टोटोईज होता रे तिथे.
हा ते तिकडे दगडापाशी तिथं खाली टॉर्टोइज आहे, काही नाही करत आहे बाळा ते.
अगं टोटोईज आहे. ते नाही काय करत.
हा ते तिकडे, ते दगड तिकडे.
कोपऱ्यात आहे ते, कोपऱ्यात. तर तिथून बघितलं की तुला दिसेल.
हा चल. हा बघ आरू, तुझं काय करणं आहे बघ आज इकडे.
है पीछे से जाएंगे, चलो.
अरे बाबू <laughs> ती बसली तिथं. ओके, तर कासव आहे आता ते, सॉरी अजगर आहे.
म्हणजे साप आहे.
सापाचाच दुसरा प्रकार, पण ते मोठं असतंय.
उठत का नाही आहे?
ते झोपलंय आता, झोपलंय ते. किती स्लोली स्लोली चलते बघ पाय. 1 2 काउंट कर बरं किती तर.
1 2 3 4 5 6 7 8 8 8.
Okay done. चल चल ग्रीन चल. मगर आहे, मगर बघायची हो का? तिथून तेवढी आहे. मस्त उन्हाला झोपली जेवण करून.
नाग आहे, नाग, कोबरा.
हा, पुढं नसतं जायचं ते.
का?
हे संरक्षण केलेलं असते ना ते, ऐकते बघ तुला.
कसे बघ आज करे, आज करे मुलगी का मुलगी आहेस तू?
मग काय.
आज करा. कसं बघायला वरी सार खायला जायचं काय तुला?
लय झाड आहे इथं. उन्हाळ्यात सुद्धा गार लागत आहे. पाणी जो दिसतोय का नाही काय माहिती बाई आता. हा हा आहे आहे, हो का इथं आहे. 2-3 आहे तिथं. सिंह तिकडं पलीकडे आहे.
तिकडे गेला, तिकडे गेला.
2-3 आहे इथं. झाडाच्या आडच जातोय लगेच. तो थांबा नाहीच, मला त्याचा फोटो काढायचा आहे. गेला आता, जाऊ द्या.
कोणता प्राणी इथं दिसनाच.
पाणी शिवत त्यात.
हा.
प्यायला त्याला पाणी.
नीलगाय आहे इथं बाळा.
गाय पण आहे?
हो.
कुठे?
तो तिकडे दोन तीन आहेत. तो तिथं बसली समोर.
तुझं मी बघते.
दुसरी पण होती ना एक. काळवीट इथं.
चला
गाजर सगळ्या प्राण्यांना टाकले त्यांनी.